नमस्कार, मी धनश्री परब, संचालिका धनश्री आर्ट ज्वेल्स. आज एक खास बातमी मी तुम्हाला देणार आहे. धनश्री आर्ट ज्वेल्स सोबत तुमचं म्हणजेच माझ्या मान्यवर ग्राहकांचं, माझ्या मैत्रिणींचं एवढ्या वर्षांपासूनचं विश्वासाचं एक अतूट नातं तयार झालेलं आहे व त्या विश्वासावरच आम्ही प्रदर्शनांपासून ते शोरूम पर्यंतचा प्रवास पूर्ण करू शकलो आणि त्यानंतर छोटंसं ऑफिस आमचं झालं आणि त्याही पुढे जाऊन बोरिवली ईस्ट येथे शांतिवन म्हणजे श्रीकृष्ण नगरमध्ये धनश्री आर्ट ज्वेल्सची दुसरी शाखा आम्ही तुमच्या भेटीस घेऊन येणार आहोत याच महिन्यात, म्हणजे सत्तावीस मार्च रोजी संध्याकाळी साडेचार वाजता तुमच्या भेटीस आम्ही खास येणार आहोत बोरिवली ईस्ट मध्ये. उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार आहे? सुप्रसिद्ध अभिनेत्री हर्षदा खानविलकर यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा असणार आहे. त्याचं खास निमंत्रण तुम्हा सगळ्यांना, तुम्ही सर्वांनी आवर्जून वेळ काढायचा आहे, वेळ राखून ठेवायची आहे. सत्तावीस मार्च संध्याकाळी साडेचार वाजता भरपूर कलेक्शन, व्हरायटी, नवनवीन व्हरायटीज तुम्हाला तिथे पाहायला मिळणार आहेत, हर्षदाताईला भेटायला मिळणार आहे आणि त्याच सोबत प्रत्येक खरेदीवरती मिळणार आहे आकर्षक गिफ्ट जे तुम्हाला नक्कीच आवडेल. त्यामुळे तुमची वेळ राखून ठेवा. सत्तावीस मार्च संध्याकाळी साडेचार वाजता बोरिवली ईस्ट शांतिवन येथे नक्की भेटू.